थोडं.
कसं आहे बरं भाऊ, कमी खर्चात आपण जर चांगल्या पद्धतीने तुम्ही हे नियोजन केले त्याच्याकरता आम्ही या तुमचं थोडंसं मार्गदर्शन घ्यायला आलो.
हां. हां.
आणि या मला आल्यानंतर ओरिजिनल मला काय वाटलं, काही जण काय करते व्हिडिओ बनवते वेगळं, काय दाखावायचं वेगळं, करायचं वेगळं.
बरोबर आहे ना, बरोबर. हां, बरोबर आहे ना. हां. बरोबर आहे ना.
मग खरंच तुम्ही कमी खर्चात केलं का बुवा हे पाया करता मी आलो.
<chuckles> बरोबर आहे.
मग तिथं शेळ्या तिथंच आणि कोंबड्या तिथंच, हे कसं काय ॲडजस्टमेंट आहे बुवा?
हां, कोंबड्या तिथंच.
मग एवढं सांगते तर मग खरोखर काय आहे बुवा नेमकं?
बरोबर. <clears throat> कोंबड्यांची क्वालिटी कशी वाढते? एक तरी पंख काढलेले आहे.
नाही कोंबडीची क्वालिटी एकच नंबर क्वालिटी, एवढी जाड कोंबडी तुम्हाला सांगतो बघितलीच नाही मी.
हां. <chuckles>
आता त्याला ते- त्याला तेच सांगत होतो, कोंबडी म्हणजे तिची तब्येतच एकदम एक हे
हां. बरोबर आहे ना. त्याचं त्याचं कारण असं आहे, आपला शेतकरी काय करतो, पाचशे कोंबड्याच्या ऐवजी हजार कोंबड्या पाळतो, पण आपल्या पन्नासच कोंबड्या आहे आणि घरच्यावानी आपण त्यांना जीव लावितो.
नाही नाही बरोबर नाही नाही, थोडं भाऊ थोडं करा पण चांगलं करा बस.
त्यांचं चांगलं करावं. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता दुपारचे वाजला आहे एक. मी जेवतच होतो तर आपल्याकडे पाहुणे आलेले आहे. काका तुम्ही कुठून आले?
गंगापूर गंग
तर इथून किती किलोमीटर असेल घर?
गंगापूर इथून जवळपास हा नाही ना पन्नास किलोमीटर.
पन्नास किलोमीटर. तर तुम्ही खास इथं कशासाठी आले? नेमकं कोंबडी पालन बघायचंय का शेड बघायचंय?
नाही, आम्हाला तुमच्याकडून मार्गदर्शन बी घ्यायचं आहे आणि शेड बी पाहायचं, कमी खर्चात कसं उत्पन्न तुम्ही काढता ते मार्गदर्शन घ्या करता खास आम्ही तुमच्याकडे आलेलो.
हां. हां हां हां. बरोबर आहे. तर यांना आता कोंबडी पालन करायचं आहे आणि अगदी शेडपासून तयारी आहे. आपलं त्यांनी शेड बघितलं एकदम कमी खर्चाचं आणि त्यांना खूप आवडलं. सकाळी मला त्यांनी फोन केला होता, फोनवर दोनच शब्द बोललो, मला वाटत नव्हतं येतील ते, पण अचानक आले आता. तर आता काय करूया आपण, माझं जेवण वगैरे झालेलं आहे, प्रत्यक्ष त्यांना आपण खुरड्यात नेऊया आणि काय परिस्थिती भेटते त्यांना बघायला, कोंबड्या कशा भेटतात किंवा कोंबड्याचे अंडे किती मिळतात आपल्याला, प्रत्यक्ष बघूया. शेतकरी बंधूंनो, आज तुम्हाला कळण पांडुरंग दादाच्या कोंबडी पालनामध्ये किती अंडे निघतात, कारण की अचानक पाहुणे आलेले आहे आणि तुम्ही बारा वै बारा महिने बारा वर्ष जरी आपल्या कोंबड्याच्या खुरड्यात कधी पाहिलं तर अंड्यांनी भरपूर गच्च भरलेलं असतं. प्रत्यक्ष अंडे गोळा करून बघूया आणि आपल्या पाहुण्यांना पण काय वाटतंय त्या त्याविरुद्ध आपण त्यांचं म्हणणं ऐकून घेऊया. या काका, म्हणजे ही बिचारी आजारी होती, आता नीट झाली. इतके अंडे साशेले तरी नंबरच आहे भाऊ.
ते खाली काय साळ टाकली का?
हा, साळ टाकली काल परवा. या ना पाहुणे म्हणजे.
ते पाहून गेले रामजी.
हा, शेतकरी बंधूंनो बघू शकताय की बुवा आपल्या कोंबड्यांनी अंडे किती दिलेले आहे, तरी पण कोंबडी ना अंडे द्यायसाठी जातच आहे. आता याच्यात जाऊ द्या, ते बाहेर येईन. आणि काका बा इथं खुड कोंबडी बसलेली बरं का अंडे धरून, त्यांना ही कोंबडी दाखवा ज्ञानेश्वर. तर बघा आता ही ना, हां
भाऊ मला काय म्हणायचं, खूड झाली कशावरून ओळखायची आता?
आता या बघ, ही कालपासून खोड आलेली आहे ना, तर मग आता या बघा ही टोचा मारते हाताला किंवा उठत नाही.
हा हा बर,
हा, आता मी दोनदा उचलली म्हणून टोचा मारीत नाही.
हा
इथून गरम वाफ निघते तिच्या खालतून.
हा
आणि आता दिलेले कोंबडीने अंडे आता एकत्र झालेले आहे
हा
जागा नाही सोडत कोंबडी.
तर जागा सोडित नाही. आता हे अंडे धरून बसले.
अच्छा अच्छा.
पुढं झाली ना,
हा हा
हा
जागा नाही सोडत, उठत नाही.
जागा नाही सोडत. मग ती त्याच जागेवर जाऊन बसत.
हा तर तुम्हाला सांगतो का आपल्या सगळ्या आहे ना सा पासष्ट कोंबड्या आहे मोठ्या अंड्यावरच्या बरं का.
अच्छा अच्छा.
आणि हे चाळीस पक्षी म्हणजे आता हे सगळ्या सगळ्या शेडमध्ये ना शंभर कोंबड्या आहेत आपल्या.
हा हा पासष्ट.
हे चाळीस पक्षी आणि या साठ पासष्ट गावरान कोंबड्या आहेत. आता तुम्ही याचं भानगड पहा, काल संध्याकाळपासून तुम्हाला कळून जाईल की बुवा नेमकं कोंबडी पालन काय वस्तू आहे. तीन तीन सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा बारा आणि तेरा चौदा आणि पंधरा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस
अंड पण पहा कसं तगड आहे, म्हणजे छोटा अंड नाही असं लय बारीक.
तर तुम्ही कलरच त्याचा हे मारितो.
पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस.
मरेल कोंबड्या असल्या ना एकदम असं छोटं छोटं अंड द्यायला.
आता एकोणतीस इथं
स्पष्ट पुरा आहे का त्यांचे अंडे असे?
एकोणतीस तीस एकतीस ह्या बाई बत्तीस. आता हिला इथं ठेवूया बत्तीस तेहतीस चौतीस हा पस्तीस छत्तीस हम्म सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस.
पुढे झालेली आहे, पुढे झालेली आहे, द्या ना अंडे ठेवून.
चाळीस अंडे.
आता तुम्हाला सांगतो काका, ज्ञानेश्वर इकडं का ऊन नाही नेत?
चाळीस अंडे.
हा या ऊन नाही नेत इकडं, नाही नेत. हां आता आपल्या साठ पासष्ट कोंबड्या आहेत ना, आता हे दुपारी एक वाजेपर्यंत आपल्याला चाळीस अंडे भेटेले.
हो,
आता संध्याकाळपर्यंत ह्याच कोंबड्या आहे ना अजून सात आठ दहा अंडे निघतील. म्हणजे पासष्ट कोंबड्यामध्ये ना आपले रोजचे पन्नास अंडे कुठं नाही सध्या.
पन्नास अंडे कुठं गेले नाही पन्नास अंडे.
आणि याचा असं नाही आता उतार चढ होऊ शकतो. आता हे एक महिन्यापासून क्वांटिटी आहे ना, तर पुढच्या महिन्यात कमी पण येतील, पंचवीस देतील, तीस देतील, पण सरासरी ना साठ कोंबड्या पाठीमागे रोजचे तीसच्या पुढंच अंडे निघत.
अच्छा, सरासरी. बरोबर.
आता हे खाद्य वगैरे चांगलं आहे म्हणून आल्यात अंडे. आणि काय करायचं आता, तशी कोंबडी खोड आलेली आहे ना, हे चाळीस अंडे आहेत, याच्यातले वीस अंडे ठेवून द्यायचे आणि परत उद्या जे अंडे निघतील ते आपले ते विक्रीला राहतीलच.
हा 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 बरोबर.
नाही सर इकडे खाली आहे ना अंडे द्यायलेत बरं का कोंबडींनी, कारण की मी मुक्षी डोकलो होतो.
हो, खाली टाकेले कायमच ठेवायचं का काढून घ्यायचं हे?
हा तीन महिन्याला एकदा फक्त दीडशे रुपयाची साळी.
असं का?
हा चालू आहे ना, कर बरं चालू.
चालू.
त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की बुवा आपल्याला ही साळ किती महिन्याला बदलायची, तर शेतकरी बंधू हे नाही खात नाही ते.
काय काय मार, टोच मार, टोच मार.
तर काका तुम्हाला सांगतो, एवढी जी साळ दिसते ना तुम्हाला, ही तीस किलो आहे आणि फक्त दीडशे रुपयाची. आता हिला तीन महिने भेऊ नाही आणि तीन महिन्याच्या नंतर लगेच आणून ठेवले दोन गोण्या, ते दोनशे रुपयाला दोन गोण्यात, म्हणजे वर्षातून फक्त पाचशे रुपये धरा आपला खर्च साळीचा.
अच्छा. हा हा चालतं चालतं का?
हा तुम्हाला काय वाटतं, वास वगैरे येतोय का? नाही ना.
नाही नाही, वास नाही, वास नाही.
घरात म्हणजे तुम्ही जेवण करू शकता आणि झोपू शकता अशी परिस्थिती.
हा, काही नाही. एवढं एवढं हेच नाही ना, त्याच्यामुळे तुम्हाला विचारलं कधी वाजला लागायला.
हा नाही तर लोकांच्या जर खुराड्यात गेला ना दोन दिवस नाकातून वास नाही निघत त्याचा.
नाही घाण. हो, बरोबर आहे, बरोबर.
हा
बसा वाटत नाही काही काही खुरड्या तुम्हाला जा सुद्धा वाटत नाही माणसाला त्याच्यामध्ये.
तर काही नाही.
आम्ही याच्या बसतो डायरेक्ट.
हो, यांचा व्हिडिओ इथं बसून एक झालेला आहे.
हा, कालच बनवला होता.
हा बरोबर.
अगदी नवीन कोंबडी का पालन करणारी व्यक्ती आहे, तर त्यांना सांगितलं आपलं दहा फूट आडवं आहे अंतर आणि उभं पंधरा फूट आहे. तर आपण काय केलेलं आहे, दहाव्या फुटाला असे पा बा काका असे बांबू वगैरे बांधून घेतलेले आहेत.
हा
रात्री एक सुद्धा कोंबडी खाली नाही बसत, अक्षरशः संपूर्ण पॅक होतं एवढ्यात. आणि एका जागेला बांधायचं आहे, त्याच्या खाली आपल्याला खाद्याला भांडे नाही, पाण्याला भांडे नाही ठेवलेले आपण. आणि फक्त दहा फूट आहे ना पेज ठेवलेला आहे इकडं बाजूला. आणि एवढ्या कोंबड्याला आहे ना फक्त हे दोन भांडे लय झाली पाणी पिण्यासाठी.
त्यांना बाजूला बरोबर.
आता प- पाण्याचे भांडे पहा किती स्वच्छ आहे, एकदम निर्मळ आहे, त्याचं टेन्शन नाही.
हो हो
आणि हे खाद्य फक्त आम्ही नावाला ठे टाकेले, आम्ही याच्यात खाद्य नाही टाकीत.
हम्म हम्म.
याचं खाद्य बिंदास खाली टाकून देतो, दिवसभर उचकीत राहतात.
बरोबर बरोबर.
आणि जर ह्या गावरान कोंबड्या नसत्या तर यांना अक्कल सुद्धा नसती कसं खावा खाली उकरून, हा कसं उकरून खावा.
हा आधी का कस काय उकरावं बरोबर.
तर ह्या कोंबड्या चोवीस तास खाली उकरून खात्यात. ह्या बा त्याचे पाय नुसते चालूच राहतात कंटिन्यू.
हम्म.
फार अगदी फार बारीक तुम्ही काही असू द्या. आता काय केलं तर मी आता तुम्हाला वाटत असेल पाण्याचं पाहते असं नियोजन आहे पाण्याचं.
हा वर त्या याच्यावर क- असं ड्रमवर ठेवून असं आणि ती
हा ड्रमवर टाकी ठेवलेली, अशी फक्त नळी आणली. आणि तुम्हाला पाण्याचा खर्च किती करायचा आहे, समजा शंभर रुपयाला ड्रम, नळी दहा वीस पन्नास रुपयाची दीडशे आणि हे भांडे दीडशे दीडशे रुपयाला भेटते, म्हणजे पाचशे रुपयात पाण्याची सोय होईल.
हा दीड दीडशे रुपये भांडे सारी सोय होऊन जाते.
हा, आणि शेडचा खर्च तुम्हाला सांगतो आठ हजार रुपयाची जाळी होईल.
बरोबर
आणि असे बांबू तर घरचे फुकटचेच किंवा विकतचे आणा, म्हणजे अगदी दहा बारा तेरा हजार रुपयाचे खुरडं.
बरोबर. नाही नाही कसं आहे बरं भाऊ, कमी खर्चात आपण जर चांगल्या पद्धतीने तुम्ही हे नियोजन केले त्याच्याकरता आम्ही या तुमचं थोडंसं मार्गदर्शन घ्यायला आलो.
हा हा
आणि या मला आल्यानंतर ओरिजिनल मला काय वाटलं, काही जण काय करते व्हिडिओ बनवते वेगळं, काय दाखावायचं वेगळं करायचं वेगळं.
बरोबर आहे ना, बरोबर. हा बरोबर आहे ना. हा बरोबर आहे ना.
मग खरंच तुम्ही कमी खर्चात केलं का बुवा हे पायाकरता मी आलो.
<laughs> बरोबर आहे.
मग तिथं शेळ्या तिथंच आणि कोंबड्या तिथंच, हे कसं काय ऍडजस्टमेंट आहे बुवा?
हा कोंबड्या तिथंच.
मग एवढे सांगते तर मग खरोखर काय आहे बुवा नेमकं?
बरोबर. कोंबड्यांची क्वालिटी कशी वाटते? एक तरी पंख काढलेले आहे.
नाही कोंबडीची क्वालिटी एकच नंबर क्वालिटी, एवढी जाड कोंबडी तुम्हाला सांगतो बघितलीच नाही मी.
हा. <laughs>
आता त्याला तेच सांगत होतो ना, कोंबडी म्हणजे तिची तब्येतच एकदम एक हे.
हा बरोबर आहे ना. त्याचं त्याचं कारण असं आहे, आपला शेतकरी काय करतो, पाचशे कोंबड्याच्या ऐवजी हजार कोंबड्या पाळतो, पण आपल्या पन्नासच कोंबड्या आहे आणि घरच्यावणी आपण त्यांना जीव लावितो, त्यांचं
नाही नाही बरोबर नाही नाही थोडं भाऊ थोडं करा पण चांगलं करा बस.
चांगलं करावं. आणि बाबा हे वरचं तुम्हाला गरमत वगैरे का पहा कसं नियोजन याचं.
नाही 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 काहीच नाही काहीच नाही
इथं जर पत्रा असता तर आपल्याला उभा राहता नसता आलं,
नाही नाही नाही. आणि त्यांना बी उन्हाळ्याचा त्रास झाला असता ना.
त्यांना उन्हाचा लय त्रास झाला असता. आता एकदम गार हिट हिट येते, पण फक्त एवढ्याच हाईटला हिट आहे, हा खाली नाही येत.
तिथपर्यंतच येते तिथपर्यंतच येते ती थांबत.
तर मग काय बरं वाटलं ना आज इकडे येऊन?
एकदम समाधान झालो आलेलं कमीत कमी आम्हाला आलो ना तर त्याचं चीज झालं आमचं आलेल्या गोष्टीचं.
<laughs> बरोबर आहे ना, बरोबर आहे. तर शेतकरी बंधूंनो, ते शेतकरी आहे, मी शेतकरी आहे. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि अगदी कमेंटमध्ये सा सांगा की बाबा प्रत्यक्ष जे लाईव्ह डेमो दाखवलेला आहे तुम्हाला कसा वाटला. खूप तुमचा पांडुरंग दादा तळमळीने तुम्हाला माहिती देत असतो, कारण की गरीब परिस्थिती मी पाहिलेली आहे आणि शेतकऱ्यासारखी गरीब परिस्थिती कुणी बघू शकत नाही. आणि शेतकरी गरीब परिस्थिती कितीही जरी श्रीमंत झाला ना तो विसरू शकत नाही, कारण की तो खानदानी शेतकरी असतो, त्याला शेती करायची असती, कोंबडी पालन करायचं असतं आणि शेळी पालन करायचं असतं. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. परत अशा नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.